नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज तुमच्या समोर मी श्रीयुत भा.रा. तांबे यांची सायंकाळची शोभा ही शीर्षक असलेली कविता सादर करते. ही कविता प्रथम शालेय अभ्यासक्रमामध्ये आलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना ही कविता परिचित असेलच. बालभारतीच्या पुस्तकात ही कविता ज्या पृष्ठावर होती त्या पृष्ठावर रेखाटलेलं चित्र अतिशय नयनरम्य चित्र होतं. त्या चित्रामध्ये सूर्यास्त, दुरून वाहणारा ओढा, शेतकुरण, रंगीबेरंगी फुलपाखरं असा देखावा रेखाटलेला होता. आणि तेव्हा ही कविता वाचताना म्हणजे बालपणी असं वाटायचं की आपण जणू काही त्या शेतांमध्ये बागडतो आहोत त्या फुलपाखरांबरोबर. आजही ती कविता वाचताना मला असं वाटतं की आपण खरंच तो सूर्यास्त याची देही याची डोळा पाहतो आहोत आणि त्या शेतांमध्ये, त्या फुलपाखरांमध्ये त्यांच्याबरोबर आपण सुद्धा तिथे हजर आहोत याची जाणीव होते. खरंच ही भा.रा. तांबे यांच्या शब्दांची ताकद आहे. इतके सुंदर आणि सोपे शब्द त्याच्यात वापरलेले आहेत त्या कवितेमध्ये की ती कविता प्रत्येक ओळ वाचताना आपल्याला सगळा देखावा जसाच्या तसा आपल्या डोळ्यासमोर येतो. ही कविता वाचण्यापूर्वी थोडंसं आपण श्रीयुत भा.रा. तांबे यांच्याविषयी जाणून घेऊया. श्रीयुत भास्कर रामचंद्र तांबे यांना अभिवादन करून आपण त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. हे प्रसिद्ध ज्येष्ठ श्रेष्ठ मराठी कवी. त्यांचा जन्म 27 ऑक्टोबर 1873 रोजी मध्य भारतातील मुगावली येथे झाला. त्यांचं शिक्षण झाशी आणि देवास येथे झालं. ते 1893 मध्ये प्रवेश परीक्षा पहिल्या वर्गात उत्तीर्ण झाले. परंतु आर्थिक प्रतिकूलतेमुळे उच्च शिक्षण काही त्यांना घेता आलं नाही. मध्य भारतातच अनेक वेगवेगळ्या ठिकाणी युवराज शिक्षक, दिवाण, पोलीस सुपरिटेंडंट, सरकारी वकील, न्यायाधीश, शिक्षण खात्यात परीक्षा विभागाचे रजिस्ट्रार इत्यादी नोकऱ्यांमध्ये त्यांनी जीवन व्यतीत केलं. 1937मध्ये ग्वाल्हेर संस्थानचे ते राजकवी झाले. त्यांची कविता प्रथम संग्रह रूपाने 1920मध्ये रसिकांपुढे आली. नंतर दुसरा भाग 1927 साली आणि नंतर समग्र कविता 1935 साली प्रकाशित झाली. त्यामध्ये एकूण 225 कविता आहेत. काही हिंदी, व इतर कवितांचाही त्यात अंतर्भाव आहे. तीनही काव्यसंग्रहांना अनुक्रमे मायदेव, अज्ञातवासी आणि माधव ज्युलियन हे कवीच संपादक म्हणून लाभले. स्वतः तांबे हे मात्र आपल्या कवितेच्या प्रसिद्धीबाबत बेफिकीर होते. 1926 मध्ये भरलेल्या मध्य भारतीय कवी संमेलनाचे ते अध्यक्ष होते आणि 1932 मध्ये कोल्हापूर येथे भरलेल्या महाराष्ट्र साहित्य संमेलनाअंतर्गत कवी संमेलनाचे सुद्धा ते अध्यक्ष होते. आपण आता कवितेकडे वळूया. कवितेचं शीर्षक आहे सायंकाळची शोभा. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहून या दूर, ओढा नेई सोने वाटे वाहून या दूर. झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणावर शेतात पसरला गुलाल चौफेरी, कुरणावर शेतात पसरला गुलाल चौफेरी. हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, झोके घेते कसे चहूकडे हिरवे गालीचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख कितीकांचे, रंग कितीवर तऱ्हेतऱ्हेचे इंद्रधनुष्याचे. अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलती, अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलती, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलती, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, हिरे माणके पाचू फुटुनी पंखची गरगरती, हिरे माणके पाचू फुटुनी पंखची गरगरती. पहा पाखरे चरोनी होती झाडावर गोळा, पहा पाखरे चरोनी होती झाडावर गोळा, कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा. पहा पाखरे चरोनी होती झाडावर गोळा, कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा.
अतिशय सुंदर कविता. शेवटची ओळ जी आहे त्यातनं आपल्या लक्षात येतं की सूर्यास्त झालाय, म्हणून त्यांनी असं म्हटलंय की कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा. या प्रत्येक ओळीमध्ये जाणवणारं सौंदर्य आणि निसर्ग सौंदर्य हे अतिशय नयनमनोहर आहे. म्हणजे ही ओळ, प्रत्येक ओळ वाचताना तो देखावा आपल्या डोळ्यासमोर जसाच्या तसा उभा राहतो. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहून या दूर. सूर्याच्या सोनेरी किरणांचं प्रतिबिंब ओढ्याच्या पाण्यात आहे आणि जणू काही असं वाटतंय की तो ओढा सोनच वाहून नेतोय आपल्याबरोबर पाण्यातनं. झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणावर शेतात पसरला गुलाल चौफेरी. सूर्यास्ताची वेळ जवळ येतेय असं म्हणतात. विविध रंग उधळलेले आहेत आणि असं वाटतंय की कुरणावर शेतात जणू काय चौफेर गुलाल उधळलेला आहे. हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, झोके घेते कसे चहूकडे हिरवे गालीचे. ही साळीची सुंदर शेतं जणू काही हिरवे गालीचे पसरलेले आहेत असाच भास होतोय. सोनेरी मखमली रुपेरी पंख कितीकांचे, रंग किती वर तऱ्हेतऱ्हेचे इंद्रधनुष्याचे. आणि या शेतात विविध रंगांची फुलपाखरं बागडतायत. अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलती, जणू काही त्या साळीच्या शेतातच फुलं फुललेली आहेत असा भास होतोय रंगीबेरंगी. आणि ही फुलपाखरं साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. वाऱ्याने ते शेत झुलतंय आणि असा भास होतोय की साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती, पाळण्यात ती झुलतायत असा भास होतोय. झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती. म्हणजे फुलपाखरं ज्या गतीनं इथून तिथे उडतात ते इतक्या सुंदर शब्दात मांडलेलं आहे इथे. झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, म्हणजे आपल्या डोळ्यासमोर लगेच ती फुलपाखरं बागडताना दिसतात शेतात. हिरे माणके पाचू फुटुनी पंखची गरगरती, त्यांचे विविध रंग आपल्याला दिसतायत फुलपाखरांचे आणि असं वाटतंय जणू काही हिरे माणकं पाचू यांचीच उधळण त्या शेतामध्ये होतीये. आणि शेवटी पहा पाखरे चरोनी होती झाडावर गोळा.
आता पक्षी आपल्या घरट्याकडे परतलेले आहेत. सूर्यास्त नुकताच झालेला आहे आणि शेवटची ओळ, कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा, हा प्रश्न विचारलेला आहे. अचानक सूर्यास्त झाल्यावर तो सोन्याचा अतिशय सुंदर गोळा म्हणजे सूर्य कुठे बरं बुडाला असेल, हा प्रश्न कवी मनाला येतोय. पुन्हा एकदा श्रीयुत भा.रा. तांबेंना विनम्र अभिवादन. त्यांच्या अनेक कविता आपल्यासमोर गीतं म्हणून आलेल्या आहेत. काही सांगायच्या झाल्या तर, घनतमी शुक्र बघ राज्य करी, माझ्या गळा तुझ्या गळा, मधुमागसी माझ्या घटापरी, अशा अनेक असंख्य कविता आणि त्यांच्या या सुंदर कवितांना ज्येष्ठ श्रेष्ठ संगीतकारांनी आणि गायकांनी चढवलेला स्वरसाज आणि ती सगळीच गाजलेली गीतं, अजरामर झालेली मराठी गीतं आपल्या मराठी मनावर आजही गारूड करून आहेत. त्यांच्या स्मृतींना वंदन करून आपण आजचा भाग इथे संपूया. नेहमीप्रमाणे तुम्हाला विनंती, व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.